नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Kamshet आणि परिसरामध्ये मंगळवारी एकोणीस ऑगस्टला रात्रभर मुसळधार पाऊस झाला. या पावसात कुसगाव कामशेतचा मुख्य असणारा पानंद रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला असून यामुळे येथील धावडे वस्ती आणि भीमनगरच्या रहिवाशांचा रस्ता बंद झाला आहे. रामचंद्र धावडे यांच्या घरात रस्त्याचे पाणी शिरले आहे. त्यामुळे कामशेतच्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी या घटनेची पाहणी केली. तर नाणे व कामशेत आणि वाडिवळे, तर नाणे आणि कामशेत यांना जे जोडणारे दोन मुख्य पूल आहेत ते पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. कामशेतचा पूल पाण्याखाली गेल्याने करंजगाव, खांडशी, सांगीशे, शिरदे, जांभवली, थोरण, नाणे, कांबरे, वळक, वाडिवळे आदी वीस गावांचा कामशेतशी असलेला संपर्क पूर्णपणे तुटला आहे. येथे बांधलेला नव्या पुलाच्या दोन्ही बाजूला शासनाने मोऱ्या बसवलेल्या नाहीत, त्यामुळे पाण्याचा सर्व पसारा पुलाच्या दोन्ही बाजूला पसरलेला असून नाणे व वाडिवळे गावापर्यंत पाणी पोहोचले आहे व येथील रस्ते जलमय होऊन नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. त्यामुळे इंद्रायणी नदी रेल्वे लो रुळापर्यंतच्या पातळीपर्यंत दुथडी भरून वाहत आहे आणि कामशेत रेल्वे स्टेशनच्या सलग रेषेत पाणी वाहताना आपल्याला दिसत आहे. लोणावळा परिसरामध्ये जोरदार पाऊस झाल्याने नदीचे पाणी दिवसेंदिवस दर तासागणिक वाढतच आहे. नागरिकांना आपत्कालीन मदत मिळावी यासाठी भाजपचे नेते अभिमन्यू शिंदे यांनी सहकार्यासा यांनी आपल्या सहकाऱ्यांसह नंबर जारी केलेले असून मदतीचा कक्ष कामशेतमध्ये सुरू केला आहे. तसेच मदतीसाठी पथकही तयार केले आहे. नाणे व वाडिवळेच्या पुलास मोऱ्या बसवाव्यात अशी मागणी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य भरतभाई मोरे, माजी सरपंच प्रकाश थोरवे, आप्पा गायके, भाऊसाहेब बांगर, अनंता ढवळे, नवनाथ शिरसट पाटील, सरपंच नवनाथ राणे, सदाशिव गरुड, दत्तात्रय खेंगले, काळूराम थोरवे, सरपंच योगेश शिंदे, विश्वनाथ नाणेकर पाटील, बाळासाहेब नाणेकर, नवनाथ ठाकर, विजय टाकवे, प्रवीण शेडगे, संतोष कोंढरे, सोमनाथ शिंदे आदी या भागातील पदाधिकाऱ्यांनी केले आहे. पाणी दिवसेंदिवस वाढत असून गेल्या दोन दिवसापासून या भागात सतत संततधार मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे नदीकाठच्या असणारे फार्म हाऊसेस आणि नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे. नदी किनारी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पडाळ्यांमध्ये सुद्धा पाणी घुसले आहे. त्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून नाणे मावळच्या वीस गावांमध्ये विजेची बत्ती गुल झाली आहे. त्यामुळे मोबाईल आणि विजेची सर्व साधने बंद आहेत. मावळच्या परिसरामध्ये आपण ही दृश्य कॅमेऱ्याच्या माध्यमातून मावळ न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत. इंद्रायणी नदीचे दोन्ही पूल, नाणे मावळातील प्रमुख असणारे वाडिवळेचा पूल आणि नाणेचा पूल असे दोन्ही पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून भागातील शाळांना सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. विजेची बत्ती गुल आहे, त्यामुळे पिठाची गिरणीही बंद आहे आणि ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा करणाऱ्या नळ योजनासुद्धा बंद आहेत.
अनेक नागरिकांच्या घरात पाणी घुसले आहे. त्यामुळे या भागातील पूर्णपणे जनजीवन विस्कळीत झाले असून हे जनजीवन पूर्वपदावर आणण्यासाठी शासनाने या भागामध्ये मदत कार्य राबवावे अशी सुद्धा मागणी सर्व नागरिक आणि विविध संस्था, सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. याबाबतच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.